India 24 News Express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत Siddhagiri Hotel and Resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani Road, Satara.
पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं तुम्ही माझ्या सोयीनुसार कौतुकही करता, पण दुःख याचंच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी आज तुमच्यासमोर बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीची दांडी गोताच का, कुऱ्हाडीची दांडी गोताच का आडवावा? सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्यामध्ये वारसा सांगतात, ज्यामध्ये वारसा सांगतात त्याच त्याच बैमान झाला असं होईल. मला कुठं माहीत होतं, मला कुठं पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाशाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच भाषेत सांगायचं तर रात्रदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या. ही कोणतीही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बँडबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते, मी विसरून गेले होते की आम्ही कोणकोणत्या वेळी पचवल्या आहेत. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच म्हणूनच तुमच्या बहिऱ्याकानी हे गराणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय बावलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्या सवरल्या, पण विकृत स्त्रीमुक्तीसाठी, पण विकृत स्त्रीमुक्तीसाठी प्रत्येक कहाणा झाल्या आहात. माझ्या वारसा सांगून तुम्ही माझ्या वारसा सांगून स्वतःसाठी राबत आहात आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच म्हणूनच तुमच्या संतापापुढे मी भिडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. शाळा काढण्या काढीत आहे, तुम्ही शाळा काढीत बसायचे नाही. शाळा काढण्या काढीत आहे, तुम्ही काढीत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरोगामीचा वसा घ्यायला पाहिजे. तुम्ही फक्त पुरोगामीचा वसा घ्यायला पाहिजे. एखाद दुसरा यशवंताला आधार दिला पाहिजे. म्हणूनच म्हणूनच मी तुमच्या डोळ्यामध्ये झणझणी आजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक तीच जी असत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेक तीच जी असत्यापुढे झुकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकत नाही. आमच्याच मातीत आमच्याच लोकांमध्ये दुजळा पण बघावा लागला. आमच्याच मातीत आमच्याच लोकांमध्ये दुजळा पण बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR काढावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR काढावा लागला. ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा, एकटे दुकटे कुठे नेता येणार नाही. विचारांची गोटी सुनांना लागावी म्हणूनच लेकींनो मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.